रोल गेली तीस वर्ष मी सामाजिक आणि राजकीय जीवनात आहे आणि जसं जमेल तसं समाजातील विविध घटकाची जेवढी कामं आपल्याला करता येतील तेवढी काम करत आज इथपर्यंत चालू आहे खरं तर स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची आणि स्वर्गीय अण्णांचे संस्कारातून मी या ठिकाणी घडलो जात पात धर्म पाळायचा नाही ही शिकवण मला स्वर्गीय मुंडे साहेबांनी आणि अण्णांनी दिलेली आहे मी कधीही कुणाची जात पाहून आजपर्यंत राजकारण केलेलं नाही माझा स्वतःच्या ज्या जातीत मी जन्माला आलोय त्याच्यापेक्षा जास्त वेगवेगळ्या जातीतले माझे मित्र परिवार आणि माझे सहकारी आहेत दोन हजार दोन ला ज्यावेळेस मला पहिल्यांदा जिल्हा परिषदेच्या सदस्य म्हणून निवडून यायची संधी मिळाली आणि मी सभागृहात गेलो त्यावेळेस पहिल्या बैठकीत मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे असा ठराव बीड जिल्हा परिषदेमध्ये मी घेतला आणि महाराष्ट्रातली ती पहिली जिल्हा परिषद होती की ज्यामुळं त्या एका ठरावावर राज्यातील वेगवेगळ्या जिल्हा परिषद नगरपंचायत नगरपालिका महानगरपालिका पंचायत नगर महानगर समिती ग्रामपंचायतीपर्यंत एक नवीन चळवळ उभी राहिली आणि मराठा आरक्षणाचे ठराव प्रत्येक ठिकाणी होऊ लागले ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रात या परळीत मराठा समाजाच्या आरक्षण त्याची आंदोलनं झाली त्या प्रत्येक आंदोलनात मी स्वत सहभागी होतो अगदीच काय लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर परळीमध्ये जे मनोज दरांगेंचं आंदोलन झालं त्या आंदोलनाला जागा देण्यापासून पाणी देण्यापासून आंदोलनाला येणाऱ्या अनेक सहकार्यांना वाहनं देण्यापर्यंतच्या लढ्याचे नेतृत्व करणारे त्या, त्या काळात स्वर्गीय अण्णासाहेब जावळे स्वर्गीय विनायकराव मेठे छत्रपती संभाजी महाराज यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून मराठा आरक्षणाच्या लढाईत पिऊ झाला त्या मोर्चामध्ये मुंबईच्या मोर्चात मला सहभागी होता आलं आणि त्या मोर्चामध्ये जर बोलायचं असेल तर बोलण्याची संधी सुद्धा त्या ठिकाणी मला दिली गेली होती मी पाच वर्ष राज्याचा विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं पाच वर्षाच्या त्या काळात जेवढे आंदोलन झालं तेवढे दिवस मी सभागृह बंद केलं आणि सभागृह बंद केलं नाही तर नरड्यातून रक्त पडेपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी आवाज उठवला सभागृहात उठवला आणि त्याचे पुरावे आजही विधिमंडळामध्ये विधिमंडळाच्या लायब्ररीत आहे आणखीन एक महत्वाची गोष्ट सांगतो नगर जिल्ह्यामध्ये एक बलात्कार झाला होता कोपर्डीला त्यावेळेस तिथं कुणीही गेलं नव्हतं अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाला मी स्वतः पहिल्यांदा गेलो मी स्वतः पहिल्यांदा गेलो अधिवेशन चालू होतं दुसऱ्या दिवसापासून ते सर्व आरोपी अटक करेपर्यंत अधिवेशन सुद्धा चालू दिलं नाही ही मराठा समाजाच्या प्रती आमची प्रामाणिक निष्ठा आहे खर तर मी ज्यावेळेस पालकमंत्री होतो आणि कुणबीचे प्रमाणपत्र देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला त्यावेळेस ऐंशी हजार कुणबीचे प्रमाणपत्र आपल्या या बीड जिल्ह्यात मिळालेले आहे त्याचं रेकॉर्ड सुद्धा आहे तेही आपण तपासून पाहू शकता मंत्री म्हणून मला ज्यावेळेस त्यांचं उपोषण सोडायला लावलं मनोज जरांगेंच त्यावेळेस माझ्या हाताने त्यांनी एकदा उपोषण पण सोडले आहे तसं माझं त्यांचं काही वैर नाही जीवनामध्ये कधीच सतरा तारखेची सभा सोडता मनोज जरांगेच्या विरोधात मी एका शब्दानेही बोललेलो नाही एक, एक आरोपही केला नाही आणि अशा परिस्थितीमध्ये एकीकडे आपण सर्व समाजाला अठरा पगड जातीला बहुजन समाजाला सोबत घेऊन जात असताना हा व्यक्ती कसाच आता आवरत नाही म्हणून यालाच पूर्णपणानं राजकीय सामाजिक एवढंच नाही तर मनोज जरांगेंना वाटतं की धनंजय मुंडे या पृथ्वी तलावरच नसावा यासाठी ही धडपड मी सतरा तारखेच्या सभेत सुद्धा त्यांना दोनच प्रश्न विचारले होते त्या दोन प्रश्नाच्या उत्तर आत्तापर्यंत या ठिकाणी मिळालेले नाहीत माझी विनंती आहे माध्यमांना की हे दोन प्रश्न पुन्हा एकदा आपण विचारा आपण लोकशाहीचे चौथा स्तंभ आहात मी पहिला प्रश्न विचारला होता की मराठा समाजाला खरंच ओबीसी मध्ये जाऊन फायदा आहे का ईडब्ल्यूएस मध्ये जाऊन फायदा आहे आणि खरं खरोखर साडेबारा कोटी जनतेच्या समोर त्यांनी यावं आम्ही येतो महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर एकदा होऊन जाऊ द्या की फायदा ईडब्ल्यूएस मध्ये की फायदा ओबीसी मध्ये हो त्याचं उत्तर नाही आलं आणि दुसरी विनंती केली होती तो ओबीसीचा येलगार मेळावा होता ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही यासाठी होता आणि त्यात बी विनंती केली होती की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये त्या काळात जो गावगाडा उभा करून दिलेला आहे जे गावकूस घालून दिलेलं आहे आज मागच्या दोन वर्षापासून ते बिघडलंय एका जातीचा मित्र दुसऱ्या जातीचा हे मित्र आता मित्र राहिले नाहीत दोन सख्खे भाऊ एका मायबापाचे लेकर जर विचार बदलले आणि जरांगेच्या विचाराचा असला तर त्या सख्ख्या भावाला सुद्धा सख्खा मानत नाही अशी वाईट परिस्थिती या महाराष्ट्रात शिवशाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रात या पुरोगामी महाराष्ट्रात हे वातावरण कुणी तयार केलं आणि त्या सभेत मी बोललो होतो की आता हे आपल्या सर्वांना एकत्रित येऊन गावागावातला निर्माण झालेला सामाजिक तडा आपल्याला त्या ठिकाणी नीट घडी बसवावी लागेल मला आजही आठवतं या बीड जिल्ह्यामध्ये एका फोनवरून एका लोकप्रतिनिधीला एक जणांनी लोक फोन केला आणि त्या लोकप्रतिनिधींनी सांगितलं की याला काय ग्रामपंचायतीला निवडून आलेत का जरांगे त्यावेळेस ज्यांची ज्यांची घरं जाळली ती घरं मराठा समाजाची जाळली ओबीसी मधल्या अनेक जणांची घरं जाळली ले ले। ही प्रवृत्ती कुणाची आहे हे पिल्लावळ जे आता तयार झाले घर जाण्यासाठी कुणालाही संपवण्यासाठी हे कुणाचे आम्ही तर असं केलं नाही जर आम्हाला कुणी शिव्या जरी दिल्या तरी आम्ही गप्प असलो अरे माझे तर उदाहरण माझे सहकारी सांगतील तलवारीनं मला मारायला आलेले ज्यावेळेस लक्षात आलं दुसऱ्या दिवशी माझ्या घरी आले मी त्यांची गळा भेट करून बसून त्यांना चहा पाजला एवढे असंख्य उदाहरण आहेत आणि आज मात्र जरांग्यांनी माझ्या एकाच प्रश्नाचं उत्तर द्यावं कधी आहे तुमची तयारी ईडब्ल्यूएस मध्ये जास्त आरक्षण मिळतं का ओबीसी मध्ये जास्त आरक्षण मिळतं तारीख तुम्ही सांगा जागा तुम्ही सांगा अख्खा महाराष्ट्र बघेल आणि एकदा दाखवून देऊ की मध्ये दे जास्त मिळतं का ओबीएस मध्ये जास्त मिळतं ओबीसी मध्ये जास्त मिळत आणि आता मात्र मारहाणीच्या मारणाऱ्याच्या अशा पद्धत तुम्ही हक्केना मारलं मारामारीची प्रवृत्ती कुणाची आहे तुम्ही वाघमाऱ्यांना मारलं तुम्ही कर्नला मारलं अशा किती उदाहरणं देऊ की तुम्ही एवढ्या सगळ्या लोकांना मारलं आणि आता मात्र काही लोक मला भेटले मी कट केला मी त्याच्या पाठीमागे माझ्या जीवाला धोका आहे आता इथं परळीची मायबाप जनता सुद्धा बसलेली आहे माझ्या मला धोका माझ्याकडून त्यांना धोका काय माझं त्यांचं बांधाला बांध आहे माझं त्यांचं वैर काय माझं त्यांचं वैर एवढंच आहे की तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नका मराठा आरक्षण घ्या त्या लढाईमध्ये सुद्धा आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून ला सोडू दोन दिवसांनी निवडणुकीच्या तोंडावर काहीतरी नावं घ्यायची आता मी गेस्ट हाऊसला दर सोमवारी बसतो अनेक सरकारी आहेत अनेक जण येतात भेटतात बोलतात कुणाला बाजूला जाऊन बोलावं लागतं आता जे अटक केले त्यापैकी कुणी मला भेटला असेल बाजूला जाऊन बोलला असेल मी सामान्य सरळ माणूस आहे आणि भेटल्याने बाजूला बोलल्याने मला कळत नाही ह्याच्यात कुणी कसला कट रचला जातो का त्यांना पाठवून ते त्यांचेच कार्यकर्ते ना अटक झालेले कार्यकर्ते त्यांचेच बोलणारे कार्यकर्ते त्यांचेच कबुली जबाब देणारे कार्यकर्ते त्यांचेच आणि आरोप मात्र पूर्ण माझ्यावर करत आहेत आणि अशा बाबतीत कट करण्याच म्हणजे कम्प्लिटली मला माझ्या जीवनामध्ये एक मर्डर म्हणून माझी इमेज अशा पद्धतीची ते तयार करतायत याला कारण अनेक आहेत कारण मी एका सभेत दिलेले दोन समोर त्यांचे प्रश्न उपस्थित केलेले त्यांना स्टेजवर एकत्र येऊन बोलायची त्यांची तयारी माझं तर म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये आता महाराष्ट्र पोलिसांनी म्हणून धमकी आहे मी त्यांना काय करायचा प्रयत्न करतोय असं जर चाललं असेल तर माझी आजच्या या माध्यमातून तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मागणी आहे की या सर्व प्रकरणाची चौकशी हे आता महाराष्ट्र शासनानं नाही तर सीबीआयनीच केली पाहिजे आणि याच्या पलीकडे जाऊन सांगतो जर माझ्या मनात जरी असं पाप आलं असेल कुणाला मारायचं कुणाला था। थापड मारायची था। कॅम्पिंग कुणाला काही करायचं तर माझी ब्रेन मॅपिंग करा माझ्या ब्रेन मॅपिंग सोबत जरांगेची करा जे आता आरोपी पकडले त्यांचीही करा आणि ब्रेन मॅपिंग सोबत नार्को टेस्ट सुद्धा करा कोर्टाची अडचण येत असेल तर मी स्वतः वकील लावून आरोपीची जरांगेची आणि माझी कोर्टाकडून परवानगी घेऊन या ठिकाणी ब्रेन मॅपिंग आणि नार्कोची टेस्ट एकदा करू म्हणजे लक्षातील खरं काय खोटं काय उठायचं आणि एखाद्याला बदनाम करायचं आणि आमचं बोलणं मुख्यमंत्र्याची आय माय काढायची भुजबळांची आय माय काढायची आमची तर जपच आहे पंकजा ताईला काय राहित्या बोलायचं घरात इंग्रज झाले होते का की बोलायची पद्धत आहे का पुरुषाची आपल्यापैकी कुणाला आपल्या आई बहिणीवर जर शिवी दिली तर राग येणार नाही पण तरी सुद्धा गप गुमान आम्ही तो गिळलाय का तो हो आम्हाला सुद्धा वाटतं की मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे पण ते ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता आता त्यांच्याकडे काय आहे काय दाखवणार आहे चार दिवसानं काय दाखवणार आहे मलाही म्हणता येतं माझ्याकडे काय आहे काय का नाही चार दिवसांनी काय दाखवायचं आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स मी काही तयार करता येत काही आता माझं म्हणजे फोनवर बोलणं झालं एकमेव माझा फोन आहे जो चोवीस तास चालू असतो मी का चालू ठेवतो का माझ्या आजूबाजूला आणि ज्यांचा सगळ्यात जास्त माझ्यावर विश्वास आहे ते गरीबातले गरीब माणसं आणि त्यांना कुठलीही अडचण आली तर त्या अगोदर माझा फोन लावतात त्यांची अडचण होऊ नये म्हणून मी माझा फोन चालू ठेवतो सहकार्याला तर बोलतोच पण त्यांच्या अडचणी सोडवतो आता त्याच्यात जर मला कुणी फोन केला आणि बोलले त्याचा अर्थ त्या आर्थ। अर्थाने बोललो त्यांना संपवण्याच्या ह्याच्या संबंधित बोललो कशासाठी आणि ह्या सगळ्या गोष्टी मनोज जरांगेजी फार महागात पडणार कर्मा रिपीट जेवढं तुम्ही खोटं कराल तेवढं खोटं तुमच्या विरोधात सुद्धा फिरेल हे लक्षात ठेवा आणि मला संपायचं म्हणजे का मी त्या दिवशी पहिल्यांदा ओबीसी येलगार पहिल्यांदा जीवनात ओबीसीचं आरक्षण तशाला तसं राहिलं पाहिजे म्हणून मी व्यासपीठावर गेलो कारण बाकीच्यांनी मला जातीमधून हकलू हकलू लाता मारून म्हणून ओबीसीच्या व्यासपीठावर गेलो वेबी ओबीसीच्या संरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे एवढं बोललो आणि त्याच्यासोबत आणखीन एक गोष्ट बोललो की जरांगेंच्या आंदोलनाच्या काळात जे पाचशे मराठा समाजाच्या बंधू भगिनींनी आपली प्राणाची आहुती दिली हे सगळं आरक्षण जे आहे हे कसं मिळणार होतं काय मिळणार होतं त्यांनाच माहीत पण त्यांनी त्यांना फसवलं म्हणून पाचशे जीव गेले सुरुवातीलाच ईडब्ल्यू एस जर विषय झाला असता तर त्या पाचशे जनाचा जीव वाचला असता नाहीतर त्या पाचशे जणाला कुठं ना कुठं आज नोकरी लागलेली पाहायला मिळाली असती तुम्ही सगळ्या गोष्टी विध्वंसकच करता ह्याला संपून टाकील आता मला संपून टाकील